जेजुरी गडाचे रहस्य. नमस्कार मंडळी, आवड विठ्ठलाची या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खंडोबारायाची खरीखुरी गोष्ट. महाराष्ट्रामध्ये जसा पंढरपूरचा विठ्ठल, कोल्हापूरचा ज्योतिबा आणि जेजुरीचा खंडोबा यांना मानणारे लाखो भक्त आहेत मंडळी. परंतु सर्वांना माहीत आहे का जुनी जेजुरी आणि नवीन जेजुरी, देव जुन्या जेजुरीवरून नवीन जेजुरी गडावर कसे आले, याचीच आज खरीखुरी गोष्ट आणि सत्य गोष्ट मी सांगणार आहे मित्रांनो. आणि खंडेरायाचे लग्न कसे झाले ते पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, देवाचे एक खैरे नावाचे भक्त होते. तो भक्त रोज कडेपठारावर जाऊन म्हणजे जुन्या गडावर जाऊन देवाला पाणी घालत होते, म्हणजे देवाची पूजा अर्चा करत होते. तो भक्त देवाची नित्य दररोज पूजा करत होता. असे करता करता त्या भक्ताचे चांगलेच वय झाले. तो भक्त आता खूप थकलेला होता. त्याला आता दररोज येणे शक्य होत नव्हते. आणि एक दिवस ते देवाची पूजा करण्यासाठी आले होते आणि देवाकडे त्यांनी एक मागणी केली की हे देवा, आता मला तुझ्याकडे येणे शक्य नाही, माझे खूप वय झाले आहे, आता तूच माझ्या घरी चल. देवाने त्याला सांगितले की मी तुझ्या घरी येतो, पण वाटेने तू मागे बघायचं नाही, जर मागे बघितले तर मी तिथेच थांबेल. भक्तांनी ते मान्य केले. भक्त देवाला म्हणाले, चला आता देवा. भक्त पुढे चालत होते आणि देव त्यांच्या मागे. असे चालत चालत असताना आता जिथे नवीन जेजुरी गड आहे तेथे आल्यानंतर भक्ताच्या मनात एक शंका आली <clears throat> की खरंच देव आपल्या मागे येत आहेत का? भक्ताने मागे वळून बघितले तर देव होते, पण देव तिथेच गुप्त झाले आणि तिथेच आता नवीन जेजुरी गड आहे मित्रांनो. याची एक आणखीन एक कहाणी आहे मित्रांनो. खंडोबा देव जेजुरीला का आले त्याचं कारण असं आहे की जे मणी आणि मल्ल राक्षस होते ते हे ऋषीमुनींना त्रास देऊ लागले, त्यांचे यज्ञ भंग करू लागले, त्यांना मारू लागले. म्हणून देवाने काळभैरवनाथाचं रूप घेऊन देवाने मणी आणि मल्ल या राक्षसांचा कडेपठारावर म्हणजेच जुन्या गडावर त्यांचा वध केला. मणी आणि मल्लाच्या मारल्यामुळे त्यांचे नाव मल्हारी असे पडले. तर मित्रांनो, देवाला दोन बायका होत्या, एक म्हाळसा आणि दुसरी बानाई. म्हाळसा ही त्यांची लिंगायत समाजातील बायको आहे मित्रांनो. लिंगायत समाज हा नेवासे येथे आहे. नेवासे येथील मोठे व्यापारी होते. त्यांच्या स्वप्नात सांगितले की म्हाळसेचे लग्न जेजुरीतील खंडेराया यांच्यासोबत होणार आहे, म्हणून ते देवापाशी गेले आणि म्हाळसेचे आणि खंडेरायाचे लग्न ठरलं मित्रांनो. आणि त्यानंतर म्हाळसा आणि देवाचे लग्न झाले मित्रांनो. आणि काही दिवसातच देवांच्या दर्शनासाठी <clears throat> तेथे बाणाई आली आणि देवाने तिला बघितलं आणि तिने देवाला बघितलं आणि त्यांचं प्रेम झालं. नंतर देवाने बाणाईबरोबर लग्न करायचं होतं. नंतर देवाला बाणाईबरोबर लग्न करायचं होतं, तर करायचं कसं? तर एक दिवस साडीपाटाचा डाव मांडला. म्हाळसा म्हणाली, देवा तुम्ही जर हरला तर तुम्हाला 12 वर्ष वनवासात जावं लागेल. देव म्हणाले, काही हरकत नाही. देवाला पण हरायचं होतं मित्रांनो, कारण हरले नसते तर बाणाईबरोबर लग्न कसं होणार? आणि देव साडीपाटाचा खेळ हरले आणि 12 वर्ष वनात गेले. देव फक्त बाणाईला भेटायसाठी गेले होते आणि देव देवरूप बदलून बाणाईच्या घरी मेंढरं सांभाळू लागले. एक दिवस असा आला की देवाने बाणाईचे एक एक करून बाणाईचे सर्व मेंढरं मारून टाकले मित्रांनो. आणि देव बाणाईच्या बाबांना म्हणाला, तुम्ही माझे बाणाईबरोबर लग्न लावून द्या, मी तुमचे सर्व मेंढरं जिवंत करतो. बाबांना माहीत होतं की मेलेले मेंढरं जिवंत कसे होतील, पण त्यांना हे माहीत नव्हते की मेंढरं सांभाळणारा साक्षात देव आहे. मग बाबा म्हणाले, बरं बरं, दे माझे मेंढरं जिवंत करून. देवाने भंडारा हातात घेतला आणि टाकल्याबरोबर सर्व मेंढरं जिवंत झाली आणि नंतर मग देवाचे आणि बाणाईचे लग्न झाले. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस ऑल करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.